नमस्कार मंडळी, हा आलेला आहे आजचा भाजीपाला आणि हे आहेत तुरीच्या शेंगा, ज्या 2 दिवस आधीच्या आहेत, सुकलेल्या आहेत थोड्या. आणि हे मी त्यामधून काढलेले आहे तुरीचे दाणे अर्धी वाटी, कारण मला बनवायची आहे फोडणीची खिचडी. आणि त्यासाठी 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आणि हे सर्व साहित्य याची मी फोडणी तयार करून घेणार आहे. आधी हे मी फोडणी तयार करून घेतलेली आहे खिचडीसाठी. आणि ही खिचडीची फोडणी तयार होईपर्यंत मी डाळ तांदूळ छान स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आणि आता ही तयार झालेली फोडणी मी या कुकरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे, ज्यामध्ये मी डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आणि आता हे मी कुकरमध्ये ठेवणार आहे. हे पहा, हे कुकरमध्ये ठेवलं आहे. आणि इकडे मी हरभरे भाजायला घेतलेले आहेत, जे हिरवे हरभरे असतात ना. ही गरमागरम खिचडी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान लागते ही खिचडी तुरीचे दाणे टाकल्यानंतर. तुम्ही यामध्ये हिरवे वाटाणे पण टाकू शकता, वाटाण्याचे दाणे, ज्या हिरव्या शेंगा येतात त्या.